माझी वसुंधरामध्ये कुरुंदवाड नगरपरिषदेचा प्रथम क्रमांक, पंच्याहत्तर लाख रुपयांचे बक्षीस प्राप्त. महाराष्ट्र शासनाच्या माझी वसुंधरा उपक्रमामध्ये सन दोन हजार तेवीस चोवीस या वर्षामध्ये माझी वसुंधरा चार पूर्णांक शून्य अंतर्गत पुणे विभागामध्ये कुरुंदवाड नगर परिषदेचा प्रथम क्रमांक आला असून पंच्याहत्तर लाख रुपयांचं बक्षीस नगर परिषदेस प्राप्त झाले. यामुळे कुरुंदवाड नगर परिषद प्रशासनाचा कोल्हापूर जिल्ह्यासह कुरुंदवाड शिरोळ परिसरामध्ये अभिनंदन व कौतुक होत आहे.
कुरुंदवाड नगर परिषदेने माझी वसुंधरा या उपक्रमात सहभाग घेतला होता. या उपक्रमामध्ये वृक्षारोपण, हवा प्रदूषणबाबत, सोलर सिस्टीम, पाणी प्रदूषणाबाबत व घनकचरा याचे निरीक्षण करण्यात आले होते. या सर्व यंत्रणा शासनाच्या पात्र असल्यानं महाराष्ट्र शासनानं माझी वसुंधरा चार पूर्णांक शून्य अंतर्गत पुणे विभागामध्ये कुरुंदवाड नगर परिषदेस प्रथम क्रमांक मिळालेला आहे. या उपक्रमासाठी कुरुंदवाड नगर परिषदच्या मुख्याधिकारी टीना गवळी, आरोग्य व पाणीपुरवठा अधिकारी प्रदीप बोरगे, स्वच्छता निरीक्षक अमोल कांबळे, शहर समन्वयक अक्षय पोरे, विक्रम हेगडे, नम्रता कांबळे, सर्व अधिकारी कर्मचारी, माजी नगराध्यक्ष, माजी नगरसेवक, शहरातील विविध संस्थांचे पदाधिकारी यांचे विशेष सहकार्य लाभले. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.